नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण zp bharti दोन हजार तेवीस याचा निकालाबाबतची अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. झेडपी मार्फत आतापर्यंत एकूण दहा पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हे जे निकाल आहे ते स्टेप बाय स्टेप लागत आहे, म्हणजे सुरुवातीला दोन पदे, नंतर दोन पदे, म्हणजे असे स्टेप बाय स्टेप हे निकाल लावल्या जात आहे. एकूण दहा पदांचा निकाल आतापर्यंत जाहीर करण्यात आलेला आहे. अजून पंधरा पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर व्हायचे आहे. आता झेडपी मार्फत आणखी एका पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला असून तर आता आपण पाहणार आहोत हा जो निकाल आहे हा कोणत्या पदाचा आहे आणि कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर तर बघा मित्रांनो, पदाचं नाव ज्युनियर अकाउंट ऑफिसर. तर या नवीन पदाचा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे झेडपी नागपूर मार्फत. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचा दोनशे मार्क्सचा पेपर होता आणि दोनशेपैकी तुम्हाला किती मार्क्स दिलेले आहे तर बघा एकशे चौसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे साठ अशा प्रकारचे मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहे विद्यार्थ्याला. तर तर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याला नव्वद मार्क्स मिळालेले आहेत त्यांचं पण नाव या मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे. टोटल एकशे पंचवीस विद्यार्थ्याचे नाव या लिस्टमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. जर तुम्ही ज्युनियर अकाउंट ऑफिसर यासाठी अर्ज भरला असेल तर आपला रिझल्ट चेक करून घ्यायचा. झेडपी नागपूरमार्फत हा निकाल लावण्यात आलेला आहे. तसेच झेडपी यवतमाळमार्फत पण मित्रांनो आपला निकाल प्रसिद्ध केलेला आहे ज्युनियर अकाउंट्स ऑफिसरचा. ठीक आहे, तर यामध्ये एकशे बहात्तर हायेस्ट आहे. तर बघा किती विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर झेडपी यवतमाळमार्फत एकूण एकावन्न विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे. त्यांना नव्वद मार्क्स आहे, त्यांची पण नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. ते संपूर्ण मित्रांनो मेरिट लिस्ट आहे. तर लवकरच या पदांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. तसंच झेडपी वर्धा, झेडपी अहमदनगर यांनी पण आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तुम्ही संबंधित जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन आपला निकाल चेक करून घ्यायचे. तसेच लॅबोरेटरी टेक्निशियनचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. लॅब टेक्निशियनचा निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी दोनशे मार्कचा तुमचा पेपर होता, लक्षात ठेवायचा, दोनशे मार्कचा तुमचा पेपर होता आणि दोनशेपैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले हे या ठिकाणी दर्शवलेलं आहे. तर बघा हायेस्ट मार्क्स आहे एकशे चोवीस. तर मित्रांनो एकशे चोवीसवाला या ठिकाणी मेरिटमध्ये आलेला आहे आणि हा जो निकाल लावण्यात आलेला आहे झेडपी लातूरमार्फत लावण्यात आलेला आहे. जर तुम्ही लॅब टेक्निशियन या पदासाठी अर्ज भरला असेल तर आपला जो निकाल आहे तर संबंधित जिल्ह्याच्या वेबसाईटवर चेक करत राहायचं. आज उद्यापर्यंत तुमचे पण वेबसाईटवर हा निकाल जाहीर केला जाणार आहे. सध्या झेडपी लातूरमार्फतच हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा चौदा विद्यार्थ्याची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे मेरिट लिस्टमध्ये आणि ज्या विद्यार्थ्याचा ब्याण्णव मार्क्स आहे त्यांचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. तसेच मित्रांनो ज्युनियर ड्रॉट्समनचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. झेडपी ज्युनियर ड्रॉट्समन या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. एकूण दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता. तर हा जो निकाल आहे झेडपी लातूरमार्फतच जाहीर करण्यात आलेला आहे. तर हायेस्ट जो मार्क्स आहे एकशे चौतीस, एकशे चौतीसवर या विद्यार्थ्याची नियुक्ती शंभर टक्के या ठिकाणी होणारच आहे. ठीक आहे, हायेस्ट एकशे चौतीस आहे.
तर यामध्ये एकूण पंधरा विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि नव्वदवाला या ठिकाणी घेतलेला आहे. तर मित्रांनो, हा पण निकाल जो आहे झेडपी लातूरमार्फतच जाहीर केलेला आहे. तुम्ही जर ज्युनियर ड्राफ्ट्समन यासाठी जर अर्ज भरला असेल तर आपला जो निकाल आहे आपल्या झेडपीच्या वेबसाईटवर चेक करत राहायचा. तर मित्रांनो, संपूर्ण झेडपीची वेबसाईट जी आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुमची झेडपीची वेबसाईट व्यवस्थित चेक करत राहायची. टेलिग्राम चॅनलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्युनियर मेकॅनिक या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर तुमचा शंभर मार्क्सचाच पेपर होता ज्युनियर मेकॅनिक या पदाचा, ठीक आहे. आणि हा जो निकाल आहे झेडपी लातूर मार्फतच जाहीर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये हायेस्ट मार्क्स आहे अडुसष्ट, अडुसष्टवाल्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, या नवीन चार पदाचा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे. तर तुम्ही आपापले निकाल संबंधित जिल्ह्याच्या वेबसाईटवर चेक करत राहायचे. आता आपण पाहिलेला आहे की हा जो निकाल आहे हा कोणत्या पदाचा आहे आणि कोणकोणत्या सरकारमार्फत लावण्यात आलेला आहे. तर जर तुम्ही या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल तर तुम्ही आपल्या संबंधित झेडपीची वेबसाईट पाहायची आणि त्यावर आपला निकाल हा चेक करत राहायचा. तुमच्या जिल्ह्याचा निकाल हा आज, उद्या किंवा परवापर्यंत तुमच्या साईटवर उपलब्ध केला जाणार आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा जो निकाल आहे हा स्टेप बाय स्टेप लावण्यात येत आहे. म्हणजे आज चार जिल्ह्यांनी आपला निकाल जाहीर केला, उद्या दहा जिल्हे आपला निकाल जाहीर करेल. तर मित्रांनो, एका पदाचा निकाल हा सर्व जिल्हे हे एकाच वेळी जाहीर करत नाही, तर स्टेप बाय स्टेप हे निकाल जाहीर केला जाते. तर झेडपीचे संपूर्ण निकाल हे वीस फरवरीपर्यंत लागण्याची शक्यता आहे. तर याबाबत आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.